संगमनेर सेवा समितीला संगमनेरकरांनी खूप प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मैथिली तांबे यांना अठ्ठावीस हजार मतं पडले. प्रतिस्पर्धी उमेदवाराला अवघ्या अकरा हजार मतं पडले. विधानसभेला साहेब अकरा हजार मतांनी पडले होते. आम्ही समोरच्या उमेदवाराचा सतरा हजार मतांनी पराभव केलेला आहे. वार्ड नंबर अकरा मध्ये माझी भाऊजाई सरोजिनी पगडाल ही मिश्र वार्डामधून निवडून आले. तिथे हिंदू मतदार आहेत, मुस्लिमही मतदार आहेत. या संगमनेरामधले मतदार धर्म जात पात नाहीत असा निवाडा या निवा निकालाने दिलेला आहे आणि ती प्रचंड बहुमताने निवडून आलेली आहे. मी सर्व संगमनेरकरांचे यासाठी आभार मानतो की तीस पैकी सत्तावीस जागा आणि नगराध्यक्षपद देऊन बाळासाहेब थोरात, डॉक्टर तांबे, दुर्गाताई तांबे, सत्यजित तांबे, मैथिलीताई तांबे, जयश्री थोरात आमच्या सगळ्यांचा संगमनेरकरांनी नेतृत्व मान्य केलेलं आहे. आम्ही चांगलं काम करू. संगमनेरकरांना मनापासून धन्यवाद.